तंत्राच्या अनुषंगाने जी काही तयारी करायची असते त्या सर्व बाबींची चाचपणी ज्याला आपण एक ओव्हरऑल असेसमेंट म्हणू शकू ते करण्यात आलं आणि ते करत असतानाच कदाचित तो निर्णय अनुकूल माझ्यावरती ठरलाही असता कारण जनतेच्या मनामध्ये जी माझ्याबाबत भावना होती ती भावना आजही कायम आहे हे सातत्याने आमच्या लक्षात येते आजही जेव्हा मी आपल्याशी संवाद साधते तेव्हा थोड्या वेळापूर्वीपर्यंत देखील हीच भावना लोकांचा पाठिंबा आणि आग्रह कायम आहे हे आमच्या लक्षात येते माझ्याही लक्षात येत परंतु परत एकदा लोक भावनेचा आदर करून ज्या समाज साहेबांनी कधीही तडजोड केली नाही आणि समाजासाठीच मी माझं कुंकूही गमावलेलं आहे तेव्हा लौकिक अर्थानं आज माझ्याकडे कमावण्यासारखं किंवा गमावण्यासारखं काहीही उरलेलं नाही त्यामुळे मी परत एकदा कर रिपीट करते की व्यापक जनहिताचा निर्णय घेऊन बीड लोकसभा दोन हजार चोवीस न लढवण्याचा डॉक्टर ज्योतिविनायक मेटे आज निर्णय जाहीर करत आहे धन्यवाद बीड लोकसभा दोन हजार चोवीसच्या बाबतीत जनतेतून मागील काही काळामध्ये उत्स्फूर्त प्रतिक्रिया माझ्या उमेदवारीबाबत येत होती आणि या उत्स्फूर्त प्रतिक्रिया त्याचबरोबर जनतेतून त्यांचा स्वाभिमान जपण्यासाठी मी लढावं असं सातत्याने मला सांगण्यात येत होतं या सर्व बाबींचा अतिशय सकारात्मकतेने आणि गांभीर्याने विचार करून मी माझ्या शासकीय सेवेतून स्वेच्छा सेवानिवृत्ती घेतली आणि त्यानंतर देखील आपल्याशी एकदा सेवानिवृत्ती घेतल्यानंतर संवाद साधला होता आणि त्यानंतरची माझी भूमिका देखील मी स्पष्ट होती अनुषंगाने हा आज आपल्याशी संवादाचा दुसरा टप्पा आहे बीड लोकसभेच्या अनुषंगाने मी उमेदवारी करावी अशी जनतेची मागणी आणि त्यानंतर घडलेल्या घडामोडी उमेदवारी न मिळाल्यानंतर आमच्या पुढे असणारे खुले पर्याय या सगळ्या बाबींचा सखोलपणे विचार करण्यात आला शिवसंग्रामतर्फे इतरांच्या सहाय्याने निवडणूक लढविण्याचा पर्याय आमच्या पुढे खुला होता आणि हा पर्याय आजमावून पाहत असतानाच या अनुषंगाने विविध पातळींवरील दबाव किंवा प्रलोभन यांना बळी न पडता मी माझ्या भूमिकेवर ठाम राहिली आहे कारण समाजहितासाठी कधीही वैयक्तिक तडजोड न करणाऱ्या लोकनेते दिवंगत विनायकराव मेटे यांची मी पत्नी आहे याची मी कायम जाण आणि भान बाळगलेला आहे त्यामुळे बीड लोकसभा निवडणूक लढवत असताना पुढे काय करायचं हा जेव्हा प्रश्न आला तेव्हा या बाबतीत अनेकांशी चर्चा प्रेस वार्ताला कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व इलेक्ट्रॉनिक्स मीडिया प्रिंट मीडियाच्या पत्रकार बांधवांचे शिवसंग्रामच्या जिल्हाध्यक्ष किंवा जिल्हा आपल्या सर्वांचं स्वागत करण्यात येत आहे या निवडणुकीमध्ये शिवसंग्रामच्या भूमिकेबाबत शिवसंग्रामच्या राष्ट्रीय अध्यक्षा ज्योतिताई मेटे आपल्याशी या ठिकाणी संवाद साधणारे अगोदर त्या त्यांचं निवेदन करतील आणि त्यानंतर आपला वार्तालाप सुरू